Lok Sabha निवडणुकीमध्ये महायुतीला दणका देणाऱ्या मराठा आरक्षण आंदोलक Manoj Jarange Patil यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये मात्र लोकांना तुम्हाला ज्याला मतदान करावं असं वाटतं त्याला मतदान करा असं सांगितलं. लोकांनी त्यांना पाहिजे त्यांना मतदान केलं. त्यामुळे विधानसभा निवडणुकीमध्ये जरांगे फॅक्टर चालला नाही असे विश्लेषण झालं. मग जरांगेंची ताकद कमी झाली, जरांगेंच्या मागे लोक नसतील अशी भावना जोर धरू लागली. पण ज्या लोकांनी निवडणुकीमध्ये आपल्या मतानुसार काम केलं त्याच लोकांच्या मनात जरांगेंनी आरक्षणासाठीची धग कायम पेटवत ठेवली. संपले संपले म्हणणारे जरांगे पाटील लाखोंची गर्दी घेऊन पुन्हा एकदा मुंबईकडे निघालेत. यावेळी ते तब्बल महिनाभर तरी मुंबईत मुक्काम करावा लागेल या हिशोबानं बाहेर पडले आहेत. जरांगे पाटलांचा हाच कमबॅक फडणवीस सरकारला जड जाणार का अशी चर्चा सध्या रंगली आहे. याविषयी राजकीय विश्लेषकांनी आपलं मत व्यक्त केलं आणि याविषयीची माहिती दिली आमचे प्रतिनिधी ऋषिकेश नळगुणे यांनी. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. 1.5 वर्षापूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मध्यस्थी करून Manoj Jarange Patil यांना मुंबईच्या वैशीवरून परत पाठवलं होतं. त्यावेळी एकनाथ शिंदे यांनी जरांगे पाटील यांना काही आश्वासनं दिली होती. मात्र सगळे सोयरे प्रकरणातील एक GR निघाला नाही. त्याचा दणका महायुतीला लोकसभा निवडणुकीमध्ये बसला. तर विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी कोणाच्याही पाठीशी उभे न राहता तुम्हाला ज्याला मतदान करावं असं वाटेल त्याला मतदान करा, लोकांनी तेच केलं. महायुती दणदणीत बहुमताने सत्तेमध्ये आली. साहजिकच लोकांनी कोणाला मतदान केलं हे स्पष्ट झालं. यावरून विधानसभा निवडणुकीमध्ये जरांगे फॅक्टर चालला नाही असे बोललं जाऊ लागलं. आता त्यांच्या मागे लोक नाहीत, जरांगे पाटील यांची ताकद कमी पडली असं म्हटलं गेलं. पण जरांगे पाटील पुन्हा लाखोंचा जनसमुदाय घेऊन मुंबईकडे निघाले आहेत. 29 ऑगस्ट रोजी मुंबईमध्ये पोहोचण्यासाठी त्यांचे नियोजन आहे. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या घोषणेकडे महायुती सरकारने सुरुवातीला दुर्लक्ष केलं. उलट गणेशोत्सवाच्या काळात जरांगे पाटील आंदोलन करणार नाहीत असं गृहीत धरलं गेलं. पण मजल दर मजल करत जरांगे यांचे आंदोलन पुन्हा एकदा मुंबईच्या दिशेने निघालं आहे. जरांगे पाटील आंदोलनाच्या भूमिकेवरती ठाम राहिल्यानं त्यांचं आंदोलन रोखण्यासाठी प्रवीण दरेकर, चित्रा वाघ, प्रसाद लाड ही भाजप नेत्यांची टीम मैदानात उतरली होती. त्यानंतर गुणरत्न सदावर्ते सुद्धा कोर्टामध्ये गेले. त्यावेळी कोर्टाने जरांगे पाटील यांना मुंबईतील आझाद मैदान सोडून इतरत्र आंदोलन करण्यासाठी परवानगी दिली. इथेच अर्धी लढाई जिंकली असं वाटल्यानं भाजप आणि फडणवीस समर्थक आनंदी झाले. या निर्णयानंतर जरांगे पाटील यांचा आत्मविश्वास ढळेल, ते बॅकफुटवर जातील असा काहीसा भ्रम त्यांचा होता. पण जरांगे पाटील आंदोलनावरती, तेही मुंबईत जाऊन आंदोलन करण्यावरती ठाम राहिले. ते अंतरवाली सराटीतून निघाले आणि पुण्यापर्यंत पोहोचता पोहोचता त्यांच्यासोबत लाखो लोक जोडले गेले. पण जरांगे यांना पोलिसांनी आझाद मैदानावरती अटी व शर्तींच्या अधीन राहून शुक्रवारी एकच दिवस आंदोलनाची परवानगी दिली आहे. आता जरांगे यांनी एका दिवसाची परवानगी दिली तरी ते बेमुदत आंदोलनावरती ठाम आहेत. त्यामुळे महायुती सरकार समोरचा पेच वाढलेला पाहायला मिळतोय. पण हे आंदोलन फडणवीस सरकारला जड का जात आहे तेही पाहूयात.
या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती महायुती सरकारमधील मित्र पक्ष असलेल्या शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचीही भाजपला मदत होताना दिसत नाही. शिवसेनेचे मंत्री उघडपणे जरांगे पाटील यांच्या मागण्या रास्त असल्याचं म्हणत आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेसनेही पद्धतशीरपणे हे आंदोलनापासून स्वतःला लांब ठेवलं आहे. सीएम फडणवीस यांनी Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनातून मार्ग काढण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची मदत घ्यायला हवी, त्यांच्या मदतीनं या आरक्षण प्रश्नांवरती तोडगा काढण्याची गरज आहे, अशी प्रतिक्रिया राजकीय विश्लेषक हेमंत देसाई यांनी दिली. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा मुख्य मुद्दा सगळे सोयरे म्हणजेच नातेवाईक अध्यादेशनाच्या अंमलबजावणीचा आहे. हा अध्यादेश लागू करणं सरकारसाठी सोपं नाही. ओबीसी समाजाला वाटतं की यामुळे त्यांच्या आरक्षणाला धक्का बसेल, त्यामुळे ओबीसी समाजाकडून तीव्र विरोध होण्याची शक्यता आहे. ज्याप्रमाणे मराठा समाजाची जरांगे पाटील लढत आहेत, त्याचप्रमाणे ओबीसी समाजासाठी छगन भुजबळ लढत आहेत. ते सरकारमध्ये मंत्रीही आहेत. या दोन समाजांना एकत्रितपणे सांभाळणं सरकारसाठी मोठं आव्हान आहे, असे राजकीय विश्लेषकांना वाटतं. त्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत आणि त्या लक्षात घेता Maratha Andolan सरकारसाठी गंभीर आव्हान बनलं आहे. जरांगे पाटील यांनी थेट राजकीय करिअर बर्बाद होईल असा इशारा दिला आहे. मराठा समाज हा एक मोठा आणि निर्णायक मतदार गट आहे. जर हा समाज सरकारच्या विरोधात गेला तर त्यांचे राजकीय परिणाम गंभीर असू शकतात, याचा अंदाज लोकसभा निवडणुकीला आला होता. सरकारला आता मराठा समाजाची नाराजी दूर करावी लागेल, अन्यथा त्याचा फटका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये बसू शकतो. काही राजकीय विश्लेषकांच्या मते येत्या काळात महायुती सरकारने सगळे सोयरे अध्यादेश लागू करण्याचा प्रयत्न केला तरी त्याला न्यायालयात आव्हान दिलं जाऊ शकतं. त्यामुळे हा प्रश्न तांत्रिक आणि न्यायालयीन पातळीवरतीही अडकून पडू शकतो. त्यामुळे सरकारला कोणताही तोडगा काढणं कठीण आहे. जरांगे पाटील यांनी यावेळी अधिक आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यांनी थेट फडणवीस सरकारला विश्वासघात केल्याचा आरोप केला. त्यामुळे मराठा समाजामध्ये सरकारविरोधी रोष वाढण्याची शक्यता आहे. Manoj Jarange Patil यांनी केलेली टीका आणि दिलेला इशारा यामुळे सरकारला या आंदोलनाकडे दुर्लक्ष करणं शक्य नाही. अशाच सरकारी यंत्रणेकडून आंदोलनासाठी मुंबईत येणाऱ्यांचे आकडे आणि वर्तवलेले अंदाज चुकीचे ठरले आहेत. त्यामुळे फडणवीस यांना या आंदोलनाकडून मार्ग काढायचा असेल तर त्यांनी मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरती मनोज जरांगे यांचे मत जाणून घेतले पाहिजे. दोघांनीही मतभेद विसरून या प्रकरणातून मार्ग काढण्यासाठी एकत्रित बैठक घेऊन चर्चा केल्यास यामधून मार्ग निघू शकेल, अशी प्रतिक्रिया एका राजकीय विश्लेषकाने दिली आहे. दरम्यान Manoj Jarange Patil यांना आधीच न्यायालयानं मुंबई बाहेर आंदोलन करावे असं सांगितलं होतं. मुंबईतील रहदारी आणि गणेशोत्सव यामुळे सरकारनं हे सांगितलं होतं. त्यानंतरही जरांगे यांनी एक दिवसाची परवानगी सरकारने दिली. त्यामुळे जरांगे यांना मुंबईत येणं सोपं झालं. जरांगे पाटील यांनी वाढलेल्या या दबावामुळे सरकार बॅकफुटवर गेल्याचीही चर्चा आहे. आता मुंबईत निर्माण होणारी परिस्थिती हाताळताना सरकारला तारेवरची कसरत करावी लागणार आहे. सध्या तरी राज्य सरकारच्या दृष्टीने हा एक मोठा राजकीय आणि सामाजिक पेच निर्माण झाला आहे. या आंदोलनातून सरकार कशा प्रकारे मार्ग काढणार याची उत्सुकता शिगेला पोहोचते. त्यामुळे त्या प्रकरणामध्ये काय होतंय, जरांगे पाटील यांच्या प्रश्नावरती Devendra Fadnavis सरकार तोडगा काढू शकेल का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.